आदिवासी महिलांची तक्रार मी घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तर जा, तुम्हाला काय करायचं तर ते करा आणि जर आदिवासी लोकांची बाजू घेतली तर मी तुमच्यावरच 354चा गुन्हा दाखल करून तुमच्यावरच अटक करील, अशा पद्धतीची धमकी देणारे आणि या शहादा तालुक्यामध्ये, शहादा पोलीस ठाण्यामध्ये फक्त मराठा या एकच समाजाची बाजू घेऊन या पोलीस ठाण्याचा कारभार करणारे आणि आमच्या आदिवासी लोकांवरती वारंवार अन्याय करणारे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना तात्काळ निलंबित करा आणि यांना या शहादा पोलीस ठाण्यातून तात्काळ हकालपट्टी करा, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना आमच्या भारतीय संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. शहादा पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर जेव्हापासून हे निलेश देसले या शहादा तालुक्यामध्ये आल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवरती मराठा समाजाचे, गुजर समाजाचे लोक जिथं जिथं अत्याचार अन्याय करतायत, मारहाण करताय, मारझोड करताय, गंभीर दुखापत करताय, अशा सगळ्याच घटनांमध्ये त्या आरोपित लोकांना वाचवून ज्यांनी मार खाल्लेला आहे, जे पीडित लोक आहेत, जे जखमी लोक आहे, अशांना पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवण्याचं काम या निलेश देसले पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि ते वारंवार करत आहेत. पिंपर्डे येथील घटना तुम्ही बघा, शिरूर दिगर येथील घटना बघा आणि अल्पवयीन मुलीचं जे काही फूस लावून पळवून नेलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आरोपी हा मराठा समाजाचा आहे. म्हणून 6 महिन्यापासून ती महिला पोलीस ठाणे शहादामध्ये फिरत आहे, तरीसुद्धा तिला न्याय मिळत नाही आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर या घटनांमध्ये निलेश देसले हे पक्षपाती वर्तन करताय, जातीभेद बघून ते या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवत आहेत. असा एकाच जातीसाठी काम करणारा पोलीस निरीक्षक आम्हाला शहादा या तालुक्यामध्ये नको पाहिजे आहे. जो सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा, आदिवासी बांधवांना न्याय देणारा, आदिवासी बांधवांची तक्रार समजून घेणारा असा पोलीस निरीक्षक आम्हाला या पोलीस ठाण्यामध्ये हवा आहे. यापूर्वी बरेच पोलीस निरीक्षक होऊन गेले, परंतु असा जातीभेद करणारा, जो फक्त एका समाजासाठी इथं पोलीस ठाण्यावरती नोकरी करणारा असा अधिकारी आम्ही बघितलेला नाही आहे. आणि हे जे निलेश देसले आहे यांना आपल्या वर्दीचा एवढा घमंड आहे की हे ज्या आदिवासी जे असहाय्य आहे, ज्यांना मराठी साधी बोलता येत नाही, तक्रार कशी द्यायची ते कळत नाही, अशा लोकांना जेव्हा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मदत करायला जातो तेव्हा हे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यालाच धमकी देतात की तुझ्यावरती बाईचा 354चा गुन्हा दाखल करतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वर्दी दिले, कायद्याचं रक्षण करायला अधिकार दिला, याचा अर्थ तुम्ही कुणावरही काही गुन्हा दाखल करणार का? म्हणजे असा हा पदाचा गैरवापर हे निलेश देसले वारंवार करत आहेत. म्हणून यांना तात्काळ या पोलीस निरीक्षक पदावरनं तुम्ही वरिष्ठांनी हटवा, अन्यथा शहादा या तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बिघडत चाललेलं आहे आणि त्याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार हे शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले हे आहेत आणि यांच्यावरती वरिष्ठांनी कारवाई तात्काळ करा, अन्यथा आम्ही आता येत्या 8 दिवसामध्ये सर्व आदिवासी संघटना मिळून आणि आदिवासी समुदाय मिळून तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत आणि होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन राहील. आणि हे जे इथलं वातावरण बिघडत आहे, निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा हे याला सर्वस्वी जबाबदार राहतील, याची वरिष्ठांनी नोंद घ्यावी. आम्हाला न्याय पाहिजे. असा अन्याय करणारा, आदिवासींवरती अन्याय करणारा, जातीभेद करणारा पोलीस निरीक्षक आमच्या या शहादा शहरामध्ये नको पाहिजे आहे, अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
ठीक आहे, चला. ते कोण काल बोललो का आम्ही बंदोबस्त तर हो.
वरिष्ठ म्हणून तुम्ही कारवाई करा, नाही तर इथलं वातावरण पूर्ण बिघडेल, त्याला कारणीभूत हे.
पिंपळवाड्याची घटना अशी घडली की एक आमच्या समाजाचा माणूस ज्यांनी मेहनत केली, ते हक्काचे पैसे मागायला गेले, तर त्या इतर समाजाच्या लोकांनी त्यांच्यावरती दबाव टाकून त्याला मारझोड केली. मग समोरचा जो व्यक्ती न्याय मागण्यासाठी जाणार कुठं साहेब, प्रश्न हा निर्माण होतोय. तर पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस अधिकारी साहेब, PI साहेबांनी त्यांना अरेतुरीची भाषा वापरून त्याला बाहेर केले, इथून चालला जा नाहीतर मी पण तुला मारेल. हा कुठला न्याय आहे? हे कुठले अधिकार आहे? प्रश्न हा आमच्या सामाजिक संघटनाला पडतोय. आज पोलीस स्टेशन कशासाठी आहे साहेब? म्हणून हे विषय होते, आम्हाला बोलायचे होतं आपले दत्ता पवार साहेबांसोबत, परंतु आता त्यांनी सांगून दिलं मी बाहेर आहे, ठीक आहे. आणि याच्यावरती जर एवढ्या 8 दिवसात नाही कारवाई होणार तर आम्ही SP कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन बसणार आहे.
साहेब आल्यानंतर मी आपलं निवेदन साहेबांकडे.
हो, तेवढं सांगा तुम्ही, निवेदन स्वीकारून घ्या. आणि अजून एक मुद्दा आहे साहेब, एक अजून एक आहे मुद्दा असा आहे.
6 महिने झाले.
आता सर बोलतील.
एक अल्पवयीन मुलगी आहे, त्याची आईसुद्धा इथं आलेली आहे. त्यांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये 6 महिन्यापूर्वी एक तक्रार अर्ज दिलेला आहे. तर ती अल्पवयीन मुलीला ज्याने फूस लावून पळवून नेलं आहे, त्या आरोपीचा पत्ता शोधसुद्धा लागलेला आहे, परंतु त्या आरोपीवरती शहादा पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते अजूनही त्या आरोपी विरुद्ध कारवाई करत नाही. खरं तर ती मुलगी जी आहे ती अल्पवयीन असल्यामुळे तिच्यावरती आता लैंगिक अत्याचार झालेलाच आहे आणि फसवून पळवून नेलेला आहे. तर त्याच्यावरती पोक्सो गुन्हा दाखल होतो, 376चा बी गुन्हा दाखल होतो, तो बलात्कारसारखाच प्रकार झाला तो. आणि याच्यामध्ये आम्ही एकंदरीत आता माहिती घेतली तर हा जो आरोपी आहे हा मराठा समाजाचा आहे. तर आम्हाला हे म्हणायचं आहे की शहादा पोलीस ठाण्यामध्ये जे जे मराठा समाजासंबंधित, म्हणजे मराठा समाजाच्या जे व्यक्ती, आरोपित व्यक्ती आहेत, त्यांच्या संबंधात जे ज्या केसेस येत आहेत, ते तिथले जे PI आहेत निलेश देसले, हे सगळी प्रकरणं ते दाबत आहेत, थोडक्यात ॲक्शन त्यावरती घेत नाही आहेत. ते फक्त एकाच समाजाला घेऊन त्या पोलीस ठाण्यामध्ये काम करतायत. ते मराठा समाजाचे जे आरोपित व्यक्ती आहेत, खरोखरच त्यांनी गुन्हा केलेला आहे, अशा सगळ्या आरोपींना ते संरक्षण देण्याचं तिथं काम करत आहेत. तर असा हा एक विषय आहे. आणि आधी सतीश ठाकरेंनी जो विषय दिलेला आहे तो सुद्धा आदिवासी समाज आणि मराठा समाजा संबंधित आहे. मराठा समाजाच्या व्यक्तीनेच आदिवासी समाजाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे. तर निलेश देसले जे पोलीस निरीक्षक आहे, त्यांनी या मॅटरमध्ये आरोपींना अटक न करता उलट जो फिर्यादी आहे, ज्याला मारहाण झालेली आहे, जो जखमी अवस्थेत आहे, त्या फिर्यादी व्यक्तीलाच त्यांनी लॉकअपमध्ये टाकलेलं आहे. माझ्यासमोरच ही घटना घडलेली आहे. ही नुसतं एकच घटना नाही, याच्यापूर्वीसुद्धा शिरूर दिगरमध्ये अशीच घटना घडलेली होती. ज्या फिर्यादीला त्यांनी दमदाटी करून लॉकअपमध्ये टाकलेलं होतं, तो फिर्यादीसुद्धा आज आमच्यासमोर इथं आले.